नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता दहावी गणित भाग 1 वरती चर्चा करतोय. इयत्ता दहावी गणित भाग 1चं सांख्यिकी जे प्रकरण आहे ते सांख्यिकी प्रकरण वरची चौथी ही व्हिडिओ आहे. अगोदरच्या 3 व्हिडिओजमध्ये आपण बरीचशी गणितं बघितलेत. आज आपण या चौथ्या व्हिडिओमध्ये चर्चा करूयात, वृत्तालेखावरती आपण चर्चा करूयात. वृत्तालेखावरचे प्रश्न नेमकं कसे विचारले जातात ते आपण आपल्या या आजच्या मुद्द्यामध्ये बघणार आहोत. बघा, हा जो प्रश्न आहे बोर्डाच्या परीक्षेला साधारणतः 3 गुणांसाठी येतो, त्यामुळे हा जो प्रश्न आहे खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो. वृत्तालेखावरचे प्रश्न आपल्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. इथं आपल्याला 3 पैकी 3 मार्क पडले पाहिजेत, हातातले मार्क आहेत. बरं, आता इथं आपण काय करायचं, या ठिकाणी सगळ्यात पहिली गोष्ट आपल्याला केंद्रीय कोनाचं माप काढावं लागतं. इथं काय दिलंय, एका रक्तदान शिबिरात विविध वयोगटातील 200 व्यक्तींनी केलेले रक्तदान दिले आहे, त्यावरून आपल्याला वृत्तालेख काढायचा आहे. 200 व्यक्तींनी केलेलं रक्तदान दिले आणि त्यावरून वृत्तालेख काढायचा आहे. बघा, वयोगट दिले 20 ते 25, 25 ते 30, 30 ते 35, 35 ते 40 आणि व्यक्तींची संख्या 80, 60, 35, सॉरी व्यक्तींची संख्या या ठिकाणी आपल्याला दिले 80 दिले, 60 दिले, 35 दिले, 25 दिले, ही दिलेली आहे. तर या ठिकाणी आपण काय करायचं बाबा, सगळ्यात पहिली गोष्ट यांची टोटल करायची. इथं ऑलरेडी 200 दिले म्हणजे टोटल 200 असण्याची शक्यता दाट आहे, तरी पण एकदा चेक करायचं बाबा 200 आहे का. 80 आणि 60 140, या दोघांची बेरीज झाली 60, 60 आणि 140 झाले 200. चला इथं 200 आहेत. आता केंद्रीय कोनाचं माप काढायचं, लक्षात घ्या इथं टोटल किती पाहिजे, 360 पाहिजे, एकूण टोटल 360 पाहिजे. मग आता एक गंमत काय करायची, इथं काय करायचं की केंद्रीय कोनाचं माप करत असताना कॅल्क्युलेशन कसं करायचं, तर पहिले हे 80 भागिले हे 200 बरोबर, त्याच्यानंतर हे 60 भागिले 200, त्याच्यानंतर 35 भागिले 200 बरं का, नीट बघा, 35 भागिले 200, त्याच्यानंतर हे 25 भागिले 200 बरं का, 25 भागिले 200. हे समजलं काय केलं, 80 भागिले 200, 60 भागिले 200, 35 भागिले 200, 25 भागिले 200, ही जी टोटल आहे तिन्ही सगळ्यांना भागायचं आणि गुणिले 360 करत सुटायचं. गुणिले 360 बरोबर, गुणिले 360 बरोबर, गुणिले 360 बरोबर, गुणिले 360 बरोबर. आता जे कॅल्क्युलेशन करून येईल उत्तर ते कळालं. काय केलं, 80 भागिले 200 गुणिले 360, 60 भागिले 200 गुणिले 360, 35 भागिले 200 गुणिले 360, 25 भागिले 200 गुणिले 360. आता हे कॅल्क्युलेशन करून जे काय उत्तर येईल ते लिहायचं. आता बघा इथं जर आपण बघितलं 80 भागिले 200 गुणिले 360 काय होईल, 0 0 कट झाला, हा 0 हा 0 कट झाला, बरं, बे के बे, बे चोक 8 झाले, 4 गुणिले 36, 36 दुने 72, 144 अंश झालं, उत्तर आलं. समजलं, एकदम सोपं. आता कॅल्क्युलेशन तर तुम्हाला करता आलं पाहिजे, तर कॅल्क्युलेशनचा जो भाग आहे, गुणाकार आहे, भागाकार आहे, या सगळ्या ज्या गोष्टी ते आपल्याला करता आल्या पाहिजे, तिथं आपण मार खाला नाही पाहिजे, ती गोष्ट खूपच इम्पॉर्टंट आहे. ओके, आता यानंतर बघा पुढे जर आपण विचार केला, हे झालं.
याच्यानंतर बघा आता हे पुन्हा एकदा मी रफ करतो आणि पुढचं एक्झाम्पल घेऊ. 60 भागिले 200 गुणिले 360. बघा 60 भागिले 200 गुणिले 360. आता इथं काय होईल, 0 जाईल 0 जाईल, हा 0 हा 0 गेला, बे के बे बे त्रिक 6, 3 गुणिले 36, 36 त्रिक किती झालं 108, 108 अंश झालं. त्याच्यानंतर 35 भागिले 200 गुणिले 360. बघा 35 भागिले 200 गुणिले 360, 0 गेले 0 गेले बरं. आता 20 आणि 35 पाचाच्या पाड्यात येतात, 5 चौक 20, 5 5 25, 5 आणि 4 आणि 36ला भाग जातो, 4 1 4, 4 9 36, 9 5 45. आता हा कॅल्क्युलेशनचा भाग येतो, तुम्ही तुमच्या पद्धतीने करायचा बरं का. आता इथं परत 25 भागिले 200 गुणिले 360, काय 25 भागिले 200 गुणिले 360. तुम्ही असंही करू शकता, 0 गेला 0 गेला. बघा 5 चौक 20, 5 5 25, 4 1 4, 4 9 36, 9 5 45, काय तरी सॉरी हा इथं मगाशी जरा गडबड झाली बरं का, इथे थोडीशी गडबड, हे आपलं चुकलेलं दिसते बघा. परत एकदा 35 भागिले 200 गुणिले 360 होतं, 0 0 गेलं, 5 चौक 20, 5 7 35 आणि 4 1 4, 4 9 36, 9 7 63. इथं 63 पाहिजे आणि इथं जर कॅल्क्युलेशन केलं तर किती येतं, इथं 45 येतं बरं का. इथं जर 25 असेल तर 45 येतं. तर अशा प्रकारे हे कॅल्क्युलेशन करून, कॅल्क्युलेशन माझी थोडीशी मध्ये मिस्टेक झाली होती पण तशी होऊ देऊ नका. तर अशा प्रकारे कॅल्क्युलेशन करायचं. आता तुम्ही चेक करायचं, 44 अधिक 108 अधिक 63 अधिक 45 या सगळ्यांची टोटल 360 झाली पाहिजे. 360 नाही झाली की समजायचं चुकतं. बघा 144, 108, 63 आणि किती बाबा 45. बघा बेरीज बघा, 8 आणि 4 12, 13 14 15, 15 आणि 5 20 0 हातच्याला 2, 4 आणि 2 6, 6 आणि 6 12, 12 आणि 6 16 6 हातच्याला 1 आणि 3, 360. यांची बेरीज जर 360 येत नसेल तर समजायचं आपली गडबड झालेली आहे. आता पुढे काय करायचं, या ठिकाणी इथं मला या हा जो ही जी माहिती आहे तिला वृत्तालेखामध्ये काढायचे. आता हा वृत्तालेख माझा बाबा थोडासा मी अंदाजे काढलेला आहे, ठीक आहे. 5 सेंटीमीटरचा शक्यतो वर्तुळ काढा. आता याच्यात ही माहिती दाखवताना कसं करायचं, पहिली समजा आपण या ठिकाणी इथं रेष मारले, पहिले 144 मापाचा कोन आहे, मग आपलं कोन मापक इथं ठेवायचं आणि इथं 90 येतंय आपल्याला माहिती आहे, इथं आपलं 180 येणार आहे, इथं आपलं किती येणार 270. आता माझ्याकडे कोन मापक नाही आहे, पण तुम्ही कोन मापक ठेवून मोजायचं 10 20 30 40 50 90 110 120 130 140 आणि 144 साधारणतः असं काहीतरी येईल. हे काय झालं बाबा 144 अंश. आता हे काय बाबा तुमचं 144 अंश 20 ते 25 वयोगट, किती बाबा 20 ते 25 वयोगट, ठीक आहे. त्याच्यानंतर 108 आहे, मग परत कंपासचं टोक इथं ठेवायचं असं अशा प्रकारे बघा, अशा प्रकारे ठेवायचं, 10 20 30 40 करत 108 पर्यंत गाडी न्यायची. 108 म्हणजे साधारणतः अशा प्रकारे झालं बाबा तुमचं 108 अंश. हा कुठला वयोगट आहे 20 ते 25, 25 ते 30 वर्ष. ठीक आहे, 25 ते 30 वर्ष. इथे लिहा 20 ते 25 वर्ष. ठीक आहे, वाटलंच तर हे वेगळ्या कलरने लिहिलं तर बरं पडेल, पण ठीक आहे, काय हरकत नाही. त्याच्यानंतर पुढे 63 अंश आहे. मग इथं परत कंपासचं टोक कंपास ठेवायचा असं आडवं 10 20 30 40 63 वरती एक मारून टाकायची लाईन, आणि त्याच्यानंतर इथं झालं तुमचं 63 अंश. 63 अंश कोणाला 30 ते 35 साठी आहे. मग इथं लिहिणं 30 ते 35 वर्ष. आणि त्याच्यानंतर जे उरलेलं आहे ते आपलं 45 अंश मापायचं आहे. चेक करायचं एकदा 45 आहे की नाही, नसेल 45 तर समजायचं चुकलं, मग परत एकदा चेक करायचं. पुढचं काय बाबा 35 ते 40 अंश, 35 ते 40 अंश, सॉरी 35 ते 40 वर्ष. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपल्याला हा वृत्तालेख काढायचा. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही सारणी बनवणं, तिला 2 मार्क, वृत्तालेख काढायला 1 मार्क, असे 3 मार्क आपले होऊन जातात. ठीक आहे, आता पुढचा एक प्रश्न बघू, पुन्हा एकदा व्हिडिओला रिपीट करा जर नसेल समजलं तर. ओके, आता इथे बघा, इथे पण तेच आहे.